कृष्णराज महाडिक यांनी निवडणुकीतनं माघार घेतली आहे. कोल्हापूर महापालिका निवडणुकीमधून त्यांनी माघारीचा निर्णय घेतलेला आहे. प्रभाग क्रमांक तीन मधून कृष्णराज महाडिक यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलेला होता. मी पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, पक्ष पातळीवर झालेल्या निर्णयानुसार महापालिका निवडणूक लढवणार नाही असं देखील खुलासा स्पष्टीकरण यानंतर कृष्णराज महाडिक यांनी दिलेलं आहे. त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता, मात्र त्यांनी आता निवडणुकीतनं माघार घेतलेली आहे. आपला उमेदवारी अर्ज देखील त्यांनी माघारी घेतला आहे. कोल्हापूर महापालिका निवडणुकीमध्ये या माघारीच्या निर्णयाची प्रचंड चर्चा चर्चा सुरू झालेली आहे. प्रताप नाईक आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रताप, कशामुळे नेमकं कृष्णराज महाडिक यांनी माघारीचा निर्णय घेतलाय, काय या संदर्भातली चर्चा आहे?
आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात इच्छुकांची जी मोर्चेबांधणी आहे ती आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचबरोबर जागा वाटपामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ऍडजस्टमेंट करावी लागेल अशा प्रकारची स्थिती आहे. त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना न्याय देता येणार नाही अशा प्रकारची एक स्थिती निर्माण केल्यानंतर किंवा आल्यानंतर समोर त्या ठिकाणी आपण पाहतो की कृष्णराज महाडिक यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेण्यासंदर्भात भूमिका मांडलेली आहे. एकूणच आपण पाहतो की आता उमेदवारी अर्ज मागे घ्यायला थोडासा उशीर आहे, पण तरी देखील त्यांनी आधीच भूमिका जाहीर केल्यामुळे त्या ठिकाणी आपण पाहतो की भाजपच्या दुसऱ्या उमेदवाराला संधी दिली जाणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की भाजपकडून अनेक कार्यकर्त्यांना जी काही संधी देण्याचा प्रयत्न आहे की आम्ही तुमच्यासाठी या ठिकाणी आपण पाहतो की उमेदवारी अर्ज मागे घेतोय, त्यामुळे तुम्ही थांबा, बंडखोरी करू नका, अशा भूमिकेत आपण पाहतो की भाजप असल्याचं दिसून येते. एकूणच आपण पाहतो की कृष्णराज महाडिक कुठेतरी कोल्हापुरातून या सर्व निवडणुकीतून आपल्या राजकारणाची सुरुवात करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करत होते, पण आता आपण पाहतो की त्यांनी ही भूमिका जाहीर केल्यामुळे नेमकं काय होणार, कार्यकर्ता मोठं मन दाखवत कृष्णराज महाडिकसाठी त्यांना आग्रह करून पुन्हा उमेदवारी थांबवण्याचा विचार करू शकतात किंवा कृष्णराज महाडिक स्वतः काही केल्या आम्ही उमेदवारी अर्ज मागे घेणार अशा प्रकारची भूमिका मांडलेली आहे, त्याच्यावर कायम राहतात ते पाहणं महत्वाचं आणि औत्सुक्याचं असणार आहे.
निश्चितच धन्यवाद प्रताप या सविस्तर माहितीसाठी.